सो काही चला गावाला आमच्या सोबत. आम्ही चाललोय गावाला आणि तुम्ही म्हणजे आम्ही एका दिवसासाठी चाललोय. आणि ताई, तू कशी सुट्टी मागितली सरांकडून?
कामावरती काय सांगितलं सुट्टीसाठी की सर, मला तब्येत जरा ठीक नाही. सर बोलतात काय? मला चक्कर सारखं मला होतंय.
ओ my God, माझ्या बहिणीला चक्कर येते आणि
चक्कर सारखं होतंय आणि डोकं डोकं दुखतंय. सरांना खोटं वाटलं.
ऍक्टिंग केलंस ना, ऍक्टिंग केली ना, मग झाला. मग पुढचं नाही बघायचं, विषय संपला. आता आपण निघालोय गाडी.
उद्या उद्या सांगणार मला अजून बरं नाही वाटलंय, उद्या नाही येत म्हणून. आणि त्या सुट्टी तयार.
चलो, झाली सुट्टी मंजूर. मग काय कारण पाहिजे का? कारण आपोआप भेटतात. पहिली गोष्ट म्हणजे गावी जायचं असेल तर सो चिल मध्ये राहायचं आपण. सो एका दिवसासाठीच चाललोय आम्ही आणि आमचं गाव आहे म्हणजे गावी म्हणजे मामाच्या गावी चाललोय आम्ही. ताई, कुठे आहे आपलं मामाचं गाव?
रत्नागिरी, lanja, राजापूर साईडला
रत्ना म्हणजे कोणता? हा, राजापूर साईडला लांजामध्ये कोल्हेवाडी असं आमच्या वाडीचं नाव आहे.
कोल्हेवाडी.
सो आम्ही तिकडेच चाललोय.
कोल्हेवाडीमध्ये, मोरेवाडीमध्ये.
हा, कोल्हेवाडीमध्ये मोरेवाडी अशी आमची वाडी आहे. सो तिकडेच चाललोय आम्ही आणि आम्ही आता जातोय गावाला. तर तुम्ही पण चला मित्रांनो आमच्या सोबत. So let's go. Guys, एक गाणं आठवलंय, गावी तर ट्रेंडिंगच चालू आहे. तर हे असं आहे ते गाणं, गावाला जायचा जायचं गावाला.
गावाला.
तर गाईज, तुम्हाला मी दाखवते. आणि याच गर्दीतून सुखाचा श्वास घ्यायला आपण चाललोय. तर सुखाचा श्वास म्हणजे तुम्हाला सांगायची गरज नाही. आणि गाईज, आमच्यासोबत आमच्या आत्ते पण आहे. ती सांताक्रूजवरून बसणार आहे. सो अजून तर सांताक्रूजवरून आत्ते पण आहे आपल्यासोबत, पण ती पण असणार आहे आपल्यासोबत.
गाईज, आपल्याला आत्ते पण जॉईन झालेली आहे.
तर गाईज, आम्ही सकाळी उतरलो 5:45च्या दरम्यान आणि थोडं आत्याकडे गेलो होतो, कारण का काहीच दिसत नव्हतं, एवढा अंधार होता. खूप थंडी पण लागते. आणि तुम्हाला मी पुढचा व्ह्यू दाखवते. धुकं इतकं आहे की काहीच दिसत नाही, म्हणजे थोडं कमी दिसतंय असं. Oh my God. आणि हे बघा किती धुकं आहे ते, पूर्ण रोडवर धुकं धुकं धुकंच आहे नुसतं. ताई आणि आत्ते पुढे गेलेत, आपण जाऊया. My God, आमच्या आत्या त्या साईडला राहते आणि हे आहे कोलेवाडी स्टॉप आणि इकडून आपल्याला आतमध्ये जायचंय. आता काहीच दिसत नाहीये, तर आता जाऊया, बघूया आता घरचे उठलेत का वगैरे, सरप्राईज देऊया जरा. मनालीमध्ये आले त्याची फिलिंग येते. अगं, खूप थंडी लागते ना आते?
तर guys बघा आपल्याला शाळा पण दिसली छान अशी जुनी आठवण. शाळा तर आहेत, आता मुलं काय माहिती आहेत की नाही शाळा शिकायला. तर काहीच आता थोडं दिसायला लागले, पण थंडी काही अजून गेलेली नाहीये आणि धुकं पण जसंच्या तसंच आहे अजून. बघा त्या साईडला तर काहीच दिसत नाही. आणि हे मंदिर दत्तांचं आहे, जे आजोबांनी बांधलं आहे आमच्या. तर मी दाखवते तुम्हाला ते मंदिर. होय. काय आंब्याला तुरे पण भरपूर आले, तर आंबे खायला नक्की या <laughs> ना. ते
आंबे भरपूर.
भरपूर धरले तुरे. आता वेळ झाली आहे खरा डोंगर <laughs> चढण्याची. मंदिराच्या इकडून स्ट्रेट असं डोंगर चढायचे आणि वरती चढण्या सो थोडं चढावं लागेल. तर गाईज आता आपण घरी आलोय, सगळे झोपले तसं वाटतंय, कारण का बाहेर काहीच आवाज दिसत नाही. आणि आत्या जरा थकलेली आहे, कारण का जरा चढण होतं त्याच्यासाठी. आणि आपण जाऊया. ते बघा मामी तिकडे करते मसरी आणि अशा प्रकारे मम्मी पण आलेली आहे. काय गार लागते की नाही? तू आले आले नुसती मसरी लावायला लागले. हे काय आहे या? चला आता नंतर बोलूया. तर गाईज आता सगळं आंघोळ वगैरे करून झाले. आता मामा त्याला, मामा कुठं नाही, कुठे चाललाय? हा मामा जरा पूजेला चालले, नंतर आपण मामांशी बोलूया. आता जरा ताई चाय नाश्ता करते बघा.
चहा नाश्ता, चहा आणि बिस्किट नाश्ता अजून व्हायचा बाकी आहे.
बस हा झालाय. आत्याचा तर झालाय. आत्या तुझं झालं ना? आता झालंय. बाकीचे सगळे आंघोळी त्यांची सगळी तयारी वगैरे करताय. आपण नंतर जरा जाऊया फिरायला तिकडे. 11 दिवसांचा गणपती बाप्पा पण बसलाय, आपण तिकडे पण फिरून बघूया, जरा दर्शन वगैरे घेऊया.
वानर भरपूर आहे.
आणि कुठे वांदर भरपूर आहेत
अगं तिकडे इथं होतं काढलंय. आता गेले.
होय काय?
आज माणसं आहेत 14.
आज वांदरांच्या जागी <laughs> जरा एक्स्ट्राची माणसं आलेली आहेत. त्या साईडला वांदर आहेत. तिकडे पूर्ण जंगल आहे ना, त्याच्यासाठी तिकडे माकडं वगैरे येतात ना मम्मी. गाईज मी तुम्हाला आता आमचं घर दाखवते. ही आहे आमची काकू आहे. काकू आहे, हाय कर. अरे काकू आहे जरा काम करते. शिट यार, पटकन आटप ना, कधीपासून तयारी चालू आहे. जरा सगळे पाणी आले तर काम काम चालू आहे. आणि ही बघा आमची दुसरी बहीण जी जरा काम करते, इकडे जरा काम चालू असतात. आपण जरा दुसरीकडे फिरूया जरा. तुम्हाला मी झाडं दाखवते आमच्या इकडे आहेत ती. अच्छा काय खोल? अच्छा हे बेड. चलो आणि हे बाबू, हे काफ्याचं फणस आहे ना?
हो.
खूप सारे धरलेत ह्या टायमाला ना, भरपूरच धरतात, पण तसेच ह्या टायमाला भरपूर सारे धरलेत.
हम्म.
बघा काफ्याचे फणस, तुम्ही पण या खायला. आणि ही आमच्या आईने लावलेली नारळी आणि आंब्याचे पण आहे तिकडे.
हे आमचं आहे, आमचं.
हो हो. आणि तिकडे बघ मोहर लागलाय त्या ह्याला आंब्यांना त्या साईडला.
आंब्याला. तिथं एक मोठी लागली आहे.
हा, हे पण आमचीच आहे सगळे. ओ my God, खूप मोठी आहे रे, लेंथ खूप आहे याची.
जुनं घर, जुनं घर पडलेलं अंबोकाचं.
वसाड पडलेलं. <laughs> कोण? आजीचं नाव काय?
अंबोका.
अंबू अक्काचं इथे घर होतं, पण ते आता जरा जरा नाही, जरा जास्त विध्वस्त झालंय. काय बोलतात, उद्ध्वस्त झालंय सगळं. बघू शकता.
आणि हे आमचं मोठं घर.
कोणतं पुढच्या फ्रंट साईडने मी दाखवते तुम्हाला ते वाला घर. चला तर गाईज, आपण फ्रंट साईडने जाऊया, कारण का त्या साईडने बरोबर नाही वाटत जायला. सो मी तुम्हाला फ्रंट साईडने दाखवते कसं आहे ते.
खोलूया दरवाजा पिलू.
बघा बाहेरून छान आहे ना. य हा देवघर आहे, पूजा चालू आहे सध्या.
एकदम आधीची.
हा, ही जुनी रूम आहे, तर इथे जरा काम चालू आहे त्या रूमचं. आणि मी तुम्हाला
तुमचं ही चूल आहे दाखवायची.
कुठे, ओ my God, घर
आली काय?
आता सध्या राहत नाहीत ना कोण, तर जरा असंच
चलो आता आम्ही आलेलो आहे, आता झाडू मारणार आहे.
आताच आलात ना?
होय होय.
मागे इकडे तर
उंदरांनी वाट, माकडांनी वाट लावलेली आहे.
आत होता.
मग
वांदर काही सोडत नाहीत. ओ हा, कारण का वांदर येतात ना इकडे खूप सारे, तर सगळं वाट लावून ठेवले. आता हे लोक आलेत तर आता क्लिनिंग वगैरे करतील, मग जरा फ्रेश वाटेल. आणि हाच तो मागचा घर मगाशी मी तुम्हाला दाखवत होती, ते हेच त्या साईडला आमचं घर आहे. असं सगळं आहे. बापरे, तिकडून तिकडे, तिकडून तिकडे ही पडवी झाली की ती लाकडांचा, तो पावसासाठी.
हे असा साठा असतो. हा, जेवण बनवायचा.
<laughs>
तुम्ही गॅस वापरता, आम्ही लाकड वापरतो.
हो
आणि इथं गुरु असायची.
पाणी गरम करायचा टोप दाखव.
हो हो, तो सगळ्यांकडे सेमच असतो, काला नुसता पडलेला.
काला झालेला असतो. हा,
आणि इकडे सगळे झाडे.
जांभी जांभी इथं आहेत ना.
कुठे जांबे?
आहेत.
त्या साईडला आहेत ना जांबे वगैरे, त्या साईडला आहे तिकडे आंबे वगैरे.
हा मग जांभी बाबा.
आंबा, कलबी आंबा
हा, लिंबाची झाडं पण आहेत बघ.
आणि पाणी आणलंय.
आले ना.
पाणी आलंय ना आपल्या इकडे पण पाणी आलंय.
बघा आता हे आमचं विहिरीचं कालव्यातलं पाणी.
विहिरीचंच येतं ना हे पाणी?
हो, हो, विहिरीचं.
मी तुम्हाला विहीर नंतर दाखवते, तिकडून पाणी येतं इकडे. ए हे बघ ते झाड.
दत्त मंदिर.
हा गेले. आणि हे ते झाड कसलं ते बाबू, ते नाही का बुक मध्ये ठेवतात ना हे पानं, त्याला मग हे येतात, मोड येतात. काय रे काय, सध्या मी नाव विसरले याचं, तुम्हाला आठवलं तर तुम्ही समजून घ्या. Sorry for that. So आता हे सगळं बाहेरच्या साईडचं आहे. आणि इकडे बघा मोहर पण लागले.
काजूची झाडं आपली खालची त्याच्यात घेऊन जा ते.
खूप सारा स्टॉक आहे आपल्याकडे गाईज.
हो, हो.
खूप स्टॉक आहे.
आणि मग इथं वाडा होता आधी.
हा अच्छा,
त्या गुरांचा वाडा होता.
बघितलंय का?
वाडा होता पण आता गुरु राहिली नाहीत, कारण का कोण नाही आता सध्या सांभाळायला. That's why. <laughs> चलो आता बाहेर, आता जरा बाहेर जाऊया, त्यांचं काम करू दे त्यांना. गाईज जरा विचार चालू आहे आता कुठे जायचं.
कुठे पण.
Think about that. जरा विचार करतो आणि मग जरा जाऊया, विचार करून जाऊया कुठेतरी.